जय महाराष्ट्र मित्रांनो आदित्य अक्षर युट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. म्हणजे दोन तीन दिवसांनी स्वागत आहे. मस्त की आता आमचं डेकोरेशन वगैरे मस्त की गणपती बसलाय. एकदम भारी गणपती आमचा आणलाय बघू शकता तुम्ही. हे बघा. फुल डेकोरेशन. एकदम मस्त. गणपती बाप्पा मोरया. एकदम भारी बसलाय मस्त की. आता जेवण झाले वहिनी आणि त्यांचे उपास होते उपास सोडून राहिले मस्त की. मग चला मग बघूया काय चालू आहे त्यांचं. आमची पि- आरती पण झाली आमची आमची पिवल्या घाबरत होती. पिव बसले बघा तिथं. पिवडे! पिव घाबरलेले. ते का
डुबुकू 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 डुबुक
मस्त जेवायला बसले. बापरे बाप उपवास आले माणसं बसले काय पहिले?
द्या चालू करून तुम्ही
आणि घ्या जेवण करून.
करा करा चालू मस्त की जेवण करा आम्ही पण आता
वदंती कवळा घ्या त्या नाम घ्या श्रीहरीचे चालू द्या
चालू द्या
सहजवन होते.
सहजीवन होते नाम घ्या तापुकाचे जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म
अजून
काय बनवलं खायला आज
अ, पुरी बटाट्याची भाजी भजे डाळ भात आणि
आमचे विनू दादा आजारी होते तरी अजून पण आजारी सलाईन लावून काय फरक पडला नाही वाटतं एवढा.
काही नाही फरक पडत भाऊ. बधीर लागत झाले सगळं.
पण
हा, नुसतं त्याचा ना गळाटा झाला नुसतं अंगाचा थरकाप होतो. बघते आता त्याला काहीतरी दुसरं पण बाहेरचं बघावा तर पोरं बरे होत असतात. रस्ता कधी कधी जागा पण चांगली नसती.
कधी कधी जाण्या येण्यात मध्ये काहीतरी उ- तुडवायला गे काय वळून गेला असतं.
हा असं म्हणायचंय वलडून
असं होतं वलाडून घ्या रे खा रे
आम्ही जेवायला बसलोय मस्त की सगळेजण.
अरे नुसतं थरकाप होतं सकाळपासून म्हणते गणपती आनंद लवकर भूक लागली आम्हाला. ये एक दोन म्हणजे मित्रांनो कालचा उपवास कालचा तो
देऊ राहिले ना जेवायला बोलवलं का जेवायला सगळ्यांना
या सगळे जेवायला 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 सुरुवात
आता सोड राहिल्या
अ, काय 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 काय?
त्या सर्व जेवायला जेवायला सुरुवात करू राहिले हा
भूक लागली म्हणून काय समजा ना कसं बोलावं त्यांना.
कारण की त्यांचे निरंकार उपवास होते.
हा.
बापरे
फक्त चहा पिले सकाळचा.
खोटं नाही बोलत म्हणजे ते
कालपासून त्यांनी उपवास धरलेला आहे. आता वाजले किती बघू शकताय इतका वेळ झालेला आहे उपवास सोडायला पोरींला.
बापरे पाच वाजले?
हा
हं, तर अं,
तुम्हाला किती वाजले होते? तुम्हाला किती वाजले?
म्हटलं चार तीन वाजले असेल वाटलं.
तर मित्रांनो बघा ना एवढा उपवास मी पण पुरे खाणार नाही बाई.
विनू तू काय पुरी खाऊ नको. कारण की तू पण आजारी तो पण आजारी
मी पण नाही मी फक्त डाळ भात बटाट्याची चटणी मस्त की आणि भजे.
हा दहा बार बटाटे दहा बार भजे पण नाही खाणार
कारण की मुलांना डाळ भात बटाटे चटणी जास्त आवडते.
हम्म आणि
या सगळे जेवायला.
तरी म्हणलं विनू दादा जागा का चेंज
विनू आलेला इथं माहिती झालं की त्याची जागा चेंज झाली त्याच्यामुळे तो आला इथं.
हे थंड पाणी आद्या तुझं आहे आमचं नाही भाऊ.
हा यांना कोणी थंड पाणी दिलं?
पहिला आज त्याचं बघते
तुम्हाला सांगू मित्रांनो खोटं नाही बोलत.
धर विनू
तुमची भूमी वहिनी आणि ऋतू वहिनी आहे ना आठ नऊ दिवस त्यांनी काही खाल्लं नाही ना तरी त्यांना काहीच होत नाही. हे खरं आहे.
हा काहीच होत नाही त्यांना.
है ना?
हम्म.
काय का मग?
पाहिलं नाही अजून उपाशी राहून.
हा? अरे इकडे बस सगळे दिसतील.
उपाशी राहून.
तेच.
हा.
अहो म्हणलं उपाशी राहून सासू पाहिलं नाही अजून.
हा.
आठ नऊ दिवस.
हा मग काल मला फोके कोणी सोडले होता? लय मस्त पैकी जेवण आहे मित्रांनो.
कस काय उपाशी राहतील रे ते?
हा बाप्पाचं आगमन झालेलं आहे खतरनाक. चला रोज ढोलकी वाजवायला भेटणार आहे मला आता.
बापरे आमची
संदीपला ढोल म्हणजे खूप त्याचा आवड आहे एक ढोलाची.
मग तुम्ही पाहिले ना माझे इंस्टाग्रामला व्हिडिओ पाहिले ना? नाही पाहिले तर पाहून घ्या. हा मध्ये मी वाजवतोय कारण की मी ते लावताना बिवताना नव्हतो ना.
फार शेवटला तिथला ढोल वाजवत आहे.
भावा शेवटला दिसलो मी. मी म्हणजे मी त्याची व्हिडिओ काढत होतो ना त्याच्यामुळे भावा.
काय मग भाऊजी?
पण मस्त ढोल वाजवला पण अख्खा वल्ला झाला.
मी लय गरम झालो आज खूप गरम झालो.
कोण?
भाऊजीने आज पहिल्यांदा कुर्ता घातलाय बरं का.
बघ दाखव रे आदित्य कसा दिसतो व्हिडिओ मध्ये त्याच्या.
हा कुठं दाखवलं ना आरशामध्ये.
दाखवलं का?
मग?
आदित्य मध्ये चॉकलेट पाहिजे पाहिजे पर्यटक बस्ती में दिलदार हस्ती.
हा.
अरे वा वा.
हं?
हा? बटाट्याची चटणी. बटाटे चटणी द्यायची पाहिजे त्याला तेलकट थोडी ती.
विचारलं त्याला मी.
विचारून बरे.
उपास आले माणसं मित्रांनो. आता मस्त पैकी फक्त पोटात भर पडली ना पहिले मग लय बरं वाटेल त्यांना. है ना? खरं की नाही?
तुम्हाला सांगते आम्ही मसाल्याची भाजी बनवली होती. हे बघ आम्हाला सहन नाही होते म्हणजे जळजळ होते सगळ्यांना तब्येत ठीक नाही ना त्याच्यामुळं.
म्हणजे मसाल्याची भाजी त्रास त्रास होतो.
सगळे आजारी पडले.
हा.
वहिनी आम्ही तिघ जण सोडून फक्त.
हम्म.
कारण की मेन दोन माणसंच आजारी पडले.
घे तुला.
आमची वहिनी मम्मी पण जाम आहे जरा.
मस्त पैकी मित्रांनो. कोणची तुमची मम्मी?
ठीक आहे.
मम्मीची आम्ही म्हणणार.
मम्मी जाम आहे म्हटलं ना आमची मम्मी.
लय जास्त घट्ट डाळ बनवली.
पहिले हे जाम झाले.
हम्म.
काय?
नंतर मम्मी झाल्या थोड्या. नंतर
आज आज गावात जायचं नाही का नाचायला?
मग ही वहिनी. नाही नाही मला नाही आवडत गावात जायला.
या असे
लय गर्दी असते भाऊ.
येतं तुम्हाला आवाज नाचायला गावात? नका मग.
बाबा इथं हातपाय जाम झाले कुठं नाचत होते आधी त्याला.
मागच्या वर्षीच आठवलं मला.
मला आलं जेवण.
या मग तुम्ही सगळ्यांनी जेवायला.
मागच्या.
मागच्या वर्षी दाबून नाचलो होतो विषय झालं.
आम्ही पुऱ्या बनवल्या पण पुऱ्या खायची आवडत नाही आम्हाला.
एवढी गर्दी आहे ना गावात एवढी गर्दी किती गर्दी विनू?
लय गर्दी फार.
अहो कुठं नाचलो होतो भाऊजींच्या वरातीत. हम्म.
पाय पाय जायला बरे कारण गाडीवर नको गावात जायला.
हम्म. गाडी व त्यात
वळता वळता अर्धा तास लागतो मला तर भाऊ.
गर्दी भरपूर आहे. मग आज डीजे वाजायला चालू होती ना आता किती पाच वाजले ना? सहा वाजता चालू होते डीजे वाजायला. चल ना असेल जाऊ. बरं वाटेल.
नाही नाही.
असं माझी ताकदच नाही. पेंगाळून जाईल तिथंच पडल.
नको मग. अच्छा आपण जाऊ. बरं का? हा मी तू येते का नाचायला?
जेवणातले माणसं बघा त्या दोघ जण.
माझे पाय दुखता मी काही नाचायला येऊ शकत नाही.
फार भूमी वहिनी बघा फार आबा
मम्मी तुला गांजा घेऊन नाचीन मी.
अगं बाया ग बरं तुम्ही या सगळ्यांनी जेवायला मी जेवण करते.
टेन्शन घेते. फक्त लय जड झाले टाकून दे साईडला.
मम्मी काय बोलले ऐकलं ना तुम्ही?
हम्म. हम्म, हम्म.
काय बोलले काय माहिती?
गप ना ऐकलंय ना कसं सांगतो हा
लय जड झाल्यावर टाकून देईल म्हणे.
हा ते टाकून काय करतो मग आता?
काय जड झालं?
अगं बाई रिटर्न घेतो.
हा मम्मी ना. अरे हलकी आहे मम्मी काय एवढी जड नाही.
मग काय हम्म. बघा मित्रांनो आदित्य काय दिसतो तुम्हाला दाखवतो दाखवा आद्या कसं धरलं पोरं
कसं तू हा असा.
हा दिसला दिसला.
आदित्य कसं दिसतोय बघा
नवरदेव नवरदेव.
दिसला दिसला.
आला नवर देव नवर देव पांडवाच्या दारी आहे ना तर पुढच्या वर्षी मित्रांनो लवकर हा पुढच्या वर्षी आदित्य आहे ना मंडपात
लवकरच नाही लवकर नाही.
नाही नाही.
नाही ना
अजून चार वर्ष बाकी बाबा.
ए तुला चार वर्ष घालून दिलाय.
तो बघ आ, ते बघा
अरे तो पुढच्या महि- वर्षी नाही याच महिन्यात लग्न आहे. हा.
ह्याच ह्याच महिन्यात आहे आम्ही
मग?
हा.
हम्म.
जेवायला या लापशी ठेवली
जेवायला लापशी का
ठरलंय.
लापशी मालच्या सगळ्या गोष्टी आहे.
हम्म. हा आम्ही तर गुलाबजाम ठेवणार आहे तिच्या लग्नाला गुलाबजाम
वा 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 वा.
आमच्या पिऊसाठी सेपरेट ठेवणार आहे आम्ही. तिला गुलाबजामुन लय आवडतं.
हा तुला गुलाबजाम तिला सगळंच आवडतं भाऊ हा त्या दिवशी तिने ते मंदिरात बसले ना अं, ते काय दूध ठेवलं दूध ते दुधामध्ये डायरेक्ट घुसली होती.
हा.
काल
कालच कालचीच गोष्ट आहे ना
आधी त्याला पण लवकर लग्न करायचे तुम्हाला तर माहिती झालेलं असणार आहे.
हा आदित्यला पण लवकर लग्न करायचं का रे आदित्य ये ना भाऊ.
अ. कारण की तुम्हाला सांगू का त्यांच्या त्यांच्या नशिबात तांदूळ लिहिलेले असतात त्या टायमाला त्यांचं लग्न होत असतं असं राहतं ते.
ते- ते- त्यांच्या त्यांच्या नशिबात बरोबर आहे
हो आता यांच्या नशिबाने लवकर तांदूळ होते तर लवकर त्यांचं झालं.
हा लवकर लग्न झालं नशीब लागत असतं बरोबर की नाही नाहीतर बघा हे नशीब आहे
त्याला पण नशीब लागत असतं. मग?
मग आमच्या नशिबात लवकर चांगलं होते लवकर लग्न
मग मी म्हणू ना हेच नशीब आहे आहे की नाही पहिले हे नशीब हे नशीब मग ते नशीब आहे ना मम्मी भाग्यवान आहे अगं भाग्यवान म्हणजे विषय आहे का बाई आहे की नाही तुम्ही दोघं तिघं एकदम असे भारी
भाग्यवान आहे ते सगळे. भाग्यवान आहे सगळे म्हटलं.
भाऊजी पण भाग्यवान तुम्ही पण भारी दिसता भाऊजी.
दिसू राहिले कोण कोण आईला भाऊ माझी तारीफ केली तुम्ही
तुम्ही.
पहिल्यांदी.
पहिल्यांदी आज किती दिवसानंतर वहिनी टेंगुळ नाही बांधलं तुम्ही
काय म्हणत नाही काय नाही आता काल पण नव्हतं बांधलं.
काल पण नव्हतं बांधलं का हो
टेंगुळ नाही म्हणता.
हा काय काय आलं हे बघ इकडे हे बघा
नारळासाठी. नारळासाठी.
इथं सगळं गोळ्या औषध आहे. आपल्याला खिळे ठोकायला ऍडव्हान्स नाही इथं म्हणजे साप बोला तर.
हम्म ॲडव्हान्स धर आद्या धर तू धर हा आम्हाला खेळ ठोकायला आहे ना अलाउड नाही आहे कारण की भीतीचा अं, तुकडे वगैरे पडून जातात ना त्याच्यामुळे ना तर चला मित्रांनो आम्ही पण जेवण करून घेतोय आदित्य भाऊ पण जेवण करून घेतोय.
पोरी द्यावं म्हणून.
मला आलंय जेवण मस्त आहे की.
आणि आदित्य भाऊचं लग्न कधी आम्ही तुम्हाला लवकरच सांगू हा चला हा व्हिडिओ आता इथं स्टॉप
लवकरच सांगू. पण नक्की या महिन्यात लग्न आहे तुझं लक्षात राहू द्या.
नाही या महिन्यात नाही लवकर सांगू तुम्हाला आम्ही म्हणून सांगू तर चला मित्रांनो हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका आणि भरभरून आमच्या आदित्य भाऊला प्रेम द्या कारण की लग्न करतोय ना तो आता तर चला मग बाय.
छान सपोर्ट असू द्या माझ्या आदित्याला सगळ्यांना आहे तुमचा.
बाय.
चला तर बाय बाय.